बाई काय पाऊस. हं, अक्क डोकन बिक वल्ल झालं बाई.
मग आता
बरं झालं मी साडी बदलली.
साडी
मग काय,
ही
मग साडी बदलली नी, ही पोरीची साडी घातली, हे काय ब्लाऊज वेगळा आहे ना.
हातीच्या आयला
मग वल्ली झाली होती अख्खी, मग साडी बदलली बाई मी.
असं का? बरे चाल, पोरीची काय ना तुही काय नाही का, कोणची तरी ग गटकावर अंगच झाकायचंय ना.
मग काय, काय बाय पाऊस अन काय बाय पाऊस,
लय पाऊस ग. हां बरं,
लय पाऊस, नुसते कान सनक्या मारू राहिले.
असं का?
मग काय, मला तर अशी थंडी वाजून येऊ राहिली.
पण मग आता दिवसच तसे ना पाण्या पावसाचे, मग
हाय दिवस पाण्या पावसाचे, आणि पोरं अजून येईना बाई मळ्यातून.
मला जायले का?
हा ना,
बरं
मळ्यात जायले. पाहुण्याला केला होता फोन, पाहुणा म्हणे निघाली ती बी मळ्यातून निघाली ती बी, पण तिच्या बरोबर बाया आहे ना असं.
असं का? हो हो, हा मग बाय असते. मी काय करतो माहिती आहे का,
हा
थोडं येता येता ना एक मित्र भेटला त्यांच्या गावचा, तर ते काय म्हणा, या बा चहा प्यायला, तर मग तू बस मी आलो.
हम्म हम्म हा. अहो कुठं चालले तुम्ही? काला जाते चहा पाणी करायला? काय माहिती लोकांच्या इकडं बाई.
नाही नाही म्हणलं आता आरामच करून घेतो मधल्या ह्याच्यात.
मग आरामच करा मग काय.
हां, कारण पाण्या पावसाचे जरा
हा नुसतं तुई तुई करीत जायचं. आता मला भेटली साडी, तुम्ही का काय यायचे कपडे घालशान काय?
नाही ना,
मग तेच कपडे सुकत आले, मग मी तेच म्हणते.
येई कुठे ते जावायचं, तर त्यापेक्षा ना मी आराम करून घेतो.
हा आणि चला मग मी बी आवरू लागते, मधलं आवरून घेते, तुम्ही करा आराम.
हा अच्छा, पण ती चालेल.
चला जा मग तुम्ही पडा, मी आवरी ते.
हा आराम करतो आणि तू बी पोरीला मदत करू लाग.
हा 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 अन झोपा झोपा तुम्ही बाई, लयच पसार आहे ग, लेकराला टाइम नाही भेटत.
हा <clears throat> झोपतो, चालायचं तर आता एकटा दुकटा संसार आहे.
हा ना तेच ना बाई.
मी झोपतो.
हा झोपा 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 तुम्ही, मी बी आवरीते बाई.
हा हा तू काहीतरी करू लाग पोरीला, पोरी येईल आता.
लईच बाई ब्लँकेट ब्लँकेट येईन ते बस ते गाड्या मारीत, टाइम नाही भेटत बाई पोरीला. कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
ए अरे पडले पडली का काय?
अहो उठा ना, कोण आहे?
जावय गजरे, अरे लाज तर वाटायला पाहिजे ना थोडीफार तुला.
कोणला? मी काय केलं?
काय केलं म्हणजे
अहो माझं इकडं तोंड होतं जावाय नाही, मला गपकन धरलं आणि उचलून याच्यावर टाकलं.
कस काय? हा
ते आता ते काय काय आता मला काय काही एव- एवढं झालं का काही?
म्हणजे
बरं आता ते झाली फसगत.
फसगत तुम्हाला काही शरम वाटायला पाहिजे, पाहुणे रावळे समजत का नाही तुम्हाला?
आता
का ग तुला एवढी सुद्धा शरम वाटली नाही का जाव्यानं उचलून?
मी पाहिलंच नाही त्यांना.
तू काय करत होती?
मी ह्या कपड्यांच्या गाड्या घालीत होते, ते मागून आले, त्यांनी मला गपकन उचललं आणि गादीवर टाकलं. मला काय माहिती ते म्हणून.
थोडंफार लाजायला तर पाहिजे ना, पाहुणे रावळे काही समजत का नाही तुम्हाला?
हो मामा ना काय एवढं करू बाबा एवढा.
हा म्हणजे हा
आमच्या घरी येऊन तुम्ही एवढा आमो करता बरं बा परत.
नाही नाही, अरे पण सासू आहे, सासू आहे
हा मग सासू सासू इकडे बसला होता, मागून एक तोंड मोर एक तोंड.
म्हणजे
बरं तिचं तोंड तिकडं, तोंड तिकडं, मी इकडून आलो.
ना मग तुम्हाला काय दिवसामोठा आला एवढा?
माझी मी आता मी जातोय नाईट पाळीला रोज, दि- दिवसा काम करायचं, रातभर कंपनीवर जाते नाईट पाळीला.
हा पण हिला स्वतःला समजायला लागत होतं ना, तुला कोणी सांगितलं त्या गाड्या बिड्या घालायच्या?
मग आता पोर वावरात कामाला गेली, तिकून आलोय स्वयंपाक पाणी करायचं. मग मी म्हणलं या गाड्या गोड्या घालून जाडजूड करून ठेवी ते, मला काय माहित जावा येतील आणि मला गपकन उचलून घेतील.
नाही नाही, पण आपणही थोडी मनाची ठेवायला पाहिजे ना.
मामा तसं नाही हो काही.
मग
आता ही साडी ही ही साडी कोणची कोण साडी ती कोण साडी?
हा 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 मग मग तिची साडी बी भिजली, आम्ही पावसात आलो ना.
मग आता ही- या माझ्या बायकोची ना साडी नेसली मामीना.
हा.
बरं तिची आज इकडे नादा होती ती, मला वाटलं माहीत मंडळी. बरं तुम्ही का माहिती ना, तुम्ही तू तोंड तुम्ही इकडे झोपेले. आता मी पाहिलं का आतुरामध्ये काय आहे? म- मावाला इंटरेस्ट मध्ये.
मी म्हणले तुम्हाला त्यांनी मला पाहिलं नाही. ही आपल्या दीदीची साडी आहे ना, त्यांना वाटलं दीदीचे का काय.
बर बरं ही साडी म्हणजे तिला हौसाने गेली ही साडी, मा बायकोला हौसाने गेली ही साडी घातल्याशिवाय ना म- मा बायकोला मिठीच मारित नाही.
हम्म.
तू तुम्ही फक्त आरोप करीत राहा.
हे बा, तुम्ही म्हणता ना ही साडी, साडीमुळं असं झालंय. नाही, हिनं काहीतरी पहिल्यांदा तर चान्स द्यायला असेल, तुमचं काहीतरी पाणी मुरत हो त्याशिवाय.
हो नाही हो मामा, त्याला हो हो मामा,
अहो काय वागू राहिले तुम्ही या वयामध्ये.
हा
मामीचं तोंड एवढं दाखवलं होतं, असं एवढं मोर तिकडं.
हा
आता मला ओळखू का ते तोंड? बरं सांग, तुमच्या पुढचे इथं काय वाटतो का तुम्हाला फरक फोटो मध्ये पहा बरं.
आता तिच्याच पोटची आहे ना.
हा, मग मला मला वाटलं माय बायको म्हणून मी मारली कवळी तिला हौसानं.
हा पोरच आमची.
बरं तुम्ही इकडे झोपेले होते ना, हा?
हा हा.
जर माझ्या पोटात कपट असतं तर तुमची ती गाल फेकली असती ना.
पण तुमच्या वयाच्या मानाने तुम्ही बी निदान जावया समोर काय बोलू राहिले, तुम्हाला काय कळत का?
अहो, काय मामा बोलत आहे, काय काय हे जास्त नाही आपलं आवडत.
अरे काय जावायचं आणि अरे पण काय माझी बायको आहे आणि तिला जर दुसरा पुरुष हात लावतोय
असे आरोप करताय ना आपल्या घरी सुद्धा येऊ नका तुम्ही, येऊ सुद्धा नका माझ्या घरी.
काय आमच्या पोटगोळ्या करता यावं लागेल ना, तर आम्ही येणार बी नाही.
हा मग तिला आहे ना, मी काय होतो मग ती वल्ली का ना साडी नेसायची ना तशीच ठेवायची ना आम्हाला व्यवस्थित.
पण हिनं हा
मग हिना का बिनविचारता साडी घेतली, बिन पात लावली हा
अहो ती हिवली होती जास्त,
हा
अशी थडथडा उडत होती.
अहो मी काय होतो मामा, जाऊन मर
हा
मर ही मामीची साडी हा ही जर नेसली असते तर काय माग काय बाक डोक्यात पाणी झालं का?
हा हा.
हा ती साडी माहिले लाडकी, मग ती साडी घेऊन तुमची फोन नेसली का का मी तिला डायरेक्ट मिठाच मारतो डायरेक्ट. म्हणजे
अहो झाली त्यांच्या कोण अपघात चुकी झाली, तुम्ही किती लांबन लावू राहिले. काही ना दिलं असल आणि पहिलंच असल आणि आमकन तमक काय असं काय कोणची आई करते काय लेकीच्या बाबतीत?
लांबर म्हणजे अरे मी म्हणतो आता जर हे शब्द पोरीनं ऐकले, पोरीच्या मनावर परिणाम नाही होणार.
तिच्या मनावर काय परिणाम होईल?
मग म्हणशील मग आई आली संसार मोडायला मग.
हा, असं कोणी
मामा
हा
नाही करीत.
तिला मावला टायमिंग माहिती, हा का मानावर किती वाजता कवळी मारी ती का?
का आता? आणि मग मग आज कुठे?
हा माती कुठं शेतावर नाही, ती रोज घरीच राहती, पण ते शेजारची ते काय शेवंती ना तिकडे गेली ती.
आज आज ती शेतावर आहे ना. हा. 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 अहो काय चाटा मारच्या, मला तर वाटतं नाही हिचा गुन्हा आहे हा, आणि तू हा गुन्ह्याला पात्र शंभर टक्के आहे.
काय वागत आहे काय बोलत आहे काय माहिती बाई.
नाही हो मामा, आमचं तसं काय नाही.
मायले की आता इथे संसार करा.
कोणाचा? जावयाचा.
मग आता त्याला काय होईल?
मा मला एवढी जवानी आली काय, मा एवढी माझी आली काय?
मग माझी नाही तर आता जर जावाय तर धडीत उचलून तुला कवळी घालून
हं? अहो जावयाने वळखलं नाही, मामूस काट इकडं होत.
बरं मी काय होतो मामा, आता हात लावला बरं मी नाही का मला काही आहे का नाही लाज लाज, पण मामीचं तोंड तिकडे तोंड जा खेळतो, तर मला वाटलं माझी बायको मारी कवळी अवसान, मग काय झालं? पण
आता या साडीमुळं वाटलं ना.
बरं मामा तुम्ही इकडे झोपले होते, तुम्ही जर मोकळं झोपले असते तर मला आले तुम्ही इकडे दिसले असते.
आता येऊलो होतो आम्ही खूप भिजून आलो.
त्यांच्या फक्त सात गोदाड्यांचं युवा आलं होतं अहो जावाई.
बरं तुम्ही सगळे जा खेळते आता मला माहिती का इकडे मामा झोपेले इकडे मामी
आता तुम्ही इकडं झोपेले, मग त्यांच्या माया मनामध्ये जर तसं असतं त्यांनी मला उचलून तिकडच्या खोलीत नेलं असतं ना.
हम्म.
तुमच्या बोकांडी काला मला उचलून टाकलं असतं?
हा नाही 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 ही ही पॉलिसी तू करती ना, जर जायला दमच नाही निघत तर तिकडे कुठून येणार आहे तू इकडे पलंग सोडून?
सासऱ्यासमोर कार्यक्रम करणार आहे बा. एवढी सासूने पार डुंगणाचं सोडलं डोक्याला गुंडाळले.
सासरा समोर
अहो काय वागू राहिले तुम्ही?
काय वागून राहिले बर का?
हम्म?
नाव नाही, पण मामा तुमच्यासारखा सौ चोकर माणूस मी आजपर्यंत पाहिलं नाही कधी. हो तुम्हाला
अहो जावाई काय सांगू तुम्हाला, मला मी किती कणत काढते या माणसाची मलाच माहिती.
मामा तुम्हाला मी इतकं शहाणा माहित होतं का विषयावर शहाणा माहित होतं, पण तुम्ही शहाणे नाही.
मग आम्ही येडे दगड मारतोय
नाही
तीस वर्षापासून असा मी संसार केला, या माणसाजवळ कोणी कुत्री राहिली नसती.
आमच्या द्या का ग? कुठ म्हणून म्हणजे दुसरा माणूस माझ्या बायकोला कवळी मारतोय, मी काय टाळ्या वाजवायच्या का?
तुम्हाला अक्कल आहे का काही? जावाई आहे जावाई, परका माणूस नाही, जावाई आहे.
जावाई बरं जावाई आहे, मग आता जावाने कवळ्या मारल्या मी ते सहन करू?
त्यांनी ओळखलं नाही.
अचानक झालं मामा ते सभा ती.
मी आता तुमच्या समोर मामा तोंड जोडून घेऊ का म्हणजे तुमचा विश्वास बसल?
या अशा उठावरून शाळेवाल्याच्या काय रडून शिंदल की जिरवाची मला नाही आवडून राहिलं हे बरं का, बरं का, मला नाही खपून राहिलं.
मामी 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 तुम्ही पहिली स- ब- ब- लगेच साडी बांधला, साडी बांधला तुमची तुमच्या पिशा होता तुम्ही लिगा.
मग आम्ही काय तुमची वतनदारी घ्यायला आलो काय?
नाही नाही
अहो वतनदारी घ्यायला नाही आले, पण पोरीला किती तकलीफ होईन. काय येडे बिडे का काय तुम्ही?
आता आहे ना येऊन द्या तुमची पोर, येऊन द्या तुमची पोर, तुमच्या बरोबर येतो काढून दिलाय मी मी स्वतः.
हा कोण काय
ते तुम्ही पहा, मला काय सांगू राहिले काय गे
म्हणजे म्हणजे तसे जावायला फार तेच नाही ठेवली तुम्ही विचार.
तोंड तर काय बारी करू राहिले काय गे?
हा बरं प्रत्येक कार्यक्रमामध्ये गेला का ते महाराज हार घाला मला पुकारून सांगत आहेत.
पाहायचं ना तुमचे तुम्ही आता.
मी स- सांप्रदायिक माणूस आहे, मला काही माणूस आहे, मी असं करेन का? सभागती झाली ती चूक माझा का काय लगेच तुम्ही ते त्याच्यावर काय मापच करा, माप करते नाही, मग त्याला काय उपयोग आहे?
त्याला आपलं तर डोकंच आउट झालं बा.
चूक होती माझं, चूक होत नाही का?
हम्म होईन ना डोकं आउट.
हा बरं, एक कोण येतं तर मला महिन्यापासून नाईट चालू होती, दिवस पाळी चालू होती, आज हाफ डे होता म्हणून मला थोडा इंटरेस्ट आला. मग तुमचं काय दिसलं एवढं?
मी तरी मला उचलल्या उचलल्या मी जोरात वराडले, बाई कोण आहे कोण आहे कोण आहे. मला जर माहिती असतं जावाई ये आणि माझा जर आवाज त्यांनी ऐकला असता, त्यांनी मला उचलल्या उचलल्या मी कोण आहे कोण आहे गागाट केला, त्यांनी मला उचलूनच टाकून दिलं खाली. त्यांनी लगेच आवाज ओळखला.
मामीचा आवाज बोला लागला तुम्हाला सांगतो, मावर का तर पाणी झालं माहिती का मामा?
आणि मी जर बोललेच नसते तर माझा कार्यक्रम फिक्स होता.
मोकळाच.
काय वागू राहिले तुम्ही?
काय मामा?
आम्हाला कार्यक्रमच करायचा असता तुम्ही इकडं झोपेल होते एवढे बुजगारून तरी आम्ही इडच कार्यक्रम केला असता याच कोपऱ्यावर, तुम्हाला काय कळून दिलं असतं?
जावाई, हिच्या शरीरातही फरक आहे, उंचीतही फरक आहे, जाडीमध्ये फरक आहे.
हम्म. हो ते पाहिलंच नाही मामा. मी ना कसं आता दिसायला ये मला जाऊ साडी दिसली ना, म्हणलं हीच आहे. मग मी कवळी मारली, मागून कवळी मारली, बरं झालं मामा खाली टाकली, बरं उभ्या ना मामीला नेलं पुढं लुटीत.
हम्म. का काय चावळून राहिले आणि हा
काय समजा अशी मामी इड हा अशी मामी तुम्ही काय करायचं
हा हा कुठं भीती मध्ये काय चावळा त्यानं काय बोला त्या.
त्याला काय होते? पण मी कपटी माणूस नाही त्याचा. बघा मामी, जाऊ द्या माकडे झाली चूक मोठी.
नाही हो जावाई, मी म्हणतच नाही. आ, झाली सभागती, काही तुम्हाला माहित होतं काय मी ये म्हणून?
हा मी तुम्हाला कवळी मारली ना मामी, मागू चूक झाली मान्य करतो. जर तुम्हाला मान्य नसं होत ना, तुमचं तुमचं पिसा घ्या तुम्ही लिहा.
हम्म.
आणि मग आमच्या मामा बायको साडी तुम्ही सोडून ठेवलं,
हा
साडी सोडून ठेवा. मा बायकोची मी हावसाना गेले तिला नागपंचमीच्या सणाला, नागपंचमीच्या सणाला तिला नागबाबा ओळायला जाता तेव्हा ती म्हणे मला काहीतरी नवं अवसर घ्या, तेव्हा ही नवी साडी आणली.
नाही मग त्या ती काय आम्हाला घेऊन जायची काय?
आणि आजपर्यंत या साडीला दुसऱ्या बाईनं हात लावले नाही. आता मामी नेसली, आता जाऊ दे नसते मला. आता तिच्या लेकीची काय झिजली का? का का मामी झिजली काय? मामी मामी काय झिजली का?
नाही,
अरे काय बोलता मामा, आपण म्हणतो
आता या साडीनं आपला
तुम्ही चौकडे इज्जतीचा पंचनामा केला पण आहे ना, लय तुम्हाला मोठ्यापणा वाटत असन.
गैरसमज झाला बरं का साडीमुळं.
मामा आता या टेन्शनमुळे मी माळ काढून आता नाईटी पिऊन होतो बस. तुमचं मनात होतं तुमच्यासारखं वागत होता, तुमच्यासारखं वागत होता मी.
काय ते नाईन्टी?
तुम्हाला माळकरी जावं नाही आवडत ना तर नाईन्टी पेतो तुमच्यासारखाच दिंगुड शकतो तुमच्या पुरुष संध्याकाळी
हम्म हम्म.
पार इज्जतीचा पंचनामा गावात केला, माय माहेरी केला, आणि आता राहिलं साहिलं जावयाच्या इड केला. फक्त जावयाजवळ झोपायचेच बाकी ठुले.
येतो नाईन्टी पिऊन होतो मामा. पहा तुमच्या पुरुषा संध्याकाळी आज नाईट आज सुट्टी मारतो कामाला. तुमच्या जास्त आज दिंगुड शकतो, तुम्ही जाऊ नका आज.
तुमच्या पुढला बी सांगतो तुझ्या बापाची खोड काय ती.
आम्ही थांबतच नाही गजरे.
हा
पोरींना सारे सकाळची पोर पावसामध्ये गारठून गेली असं काम करता करता.
हम्म
आता तिथून आल्यावर तिनं इडं स्वयंपाक पाणी करायचा, ते मेली उपाशी.
हम्म
आता त्यांना पिऊन यायचं आणि त्यांना तमाशा करायचा. किती तुमच्या जीवाला गोड वाटलं असेल. आणि मला तर काय म्हातारपणात जवानी आली होती असं तुम्हाला वाटलं का? तुमची बायको अजून नवतारणी घोडीचे आणि जावयाना लवणी केली, लय गोड वाटलं.
बरं आता का?
पोराच्या वयाचा होता ना निदान आपल्यावाले, आपली पोर दिली त्याला लाज वाटायला लागत होती संशय घ्यायला. सभागती साडी पाहून त्याला वाटलं त्याची बायकोची आली लवकर कामावरून, त्यानं उचललं आणि टाकलं.
अरे पण तुझ्या तुझ्या शरीरात आणि पुरीच्या शरीरात फरक किती?
अजून तेच चावळ तू, तेच चावळ अजून बी, अजून तेच चावळ. तो हेच केलं आयुष्यभर. तो पाय पार तो मला कुठं जायची जायला यायला इज्जत नाही ठुली, तो हेच केलं. वान गायचं आणि शिंग म्हशीचे.
आता का तोच होऊ दे. बोल बोल अजून बोल.
नाही नाही, वान गायचे आणि शिंग म्हशीचे.
तेच तर बोल. मी मी चाललो.
ती चांगली हाजरीच घेतली असती मी, पण जावया पुढं नाही घेतली. हा
मग आता घेते का? हा घेते आता.
परत माग फिरून विचारायला येऊ राहिला का तो? असं लबरावानी वडील तुला सांगते. हा उगाच जावयाच्या घरी म्हणून तू त्याचा गैरफायदा नको घेऊ. तू वाले घरी गेल्यावर ठिशी ते खालबात्यात घालून थांब, तसं तो सुधारणा होणार नाही.
मामी खरं खरंच माझी चूक झाली बघ.
बोला ना जावाय. नाही हो जावाय, तुम्ही पाहिलं नव्हतं.
कानाला हात लागतो मामी, मी लय भारी माणूस आहे.
नाही नाही अहो नाही हो, मला माहिती ना जावाय, असं काय करते? अहो मी तुम्हाला लेकासारखं धरेले.
अहो मामी तुम्हाला सांग मी अजून कधी सामने बोलत सुद्धा नाही बघा.
नाही नाही अहो मी तुम्हाला खरं सांगू का, या साडीमुळे फॉल्ट झाला. आणि मी म्हणले जावयाचं घरी म्हणून मी डोक्यावर पदर घेऊन उभी राहिले.
हा ना मा
डोक्यावर पदर नसतं तुम्ही मला ओळखलं असतं. काय एवढा अंदेसा नका मानू, काय नाही आवरा तुमच्या मामाचा स्वभाव आहे.
बरं मामी तुम तुमचं तोंड मा काय असतं ना मला ओळख व्हायला असतं.
हा
हा बरं तुमचे तुम तुमचे काय मनात बडबड झाले आवाजावरून ओळखला तुम्ही मुख्या. मला वाटलं माझ्या बायको मी इंटरेस्टमध्ये आणि बरं तो काय ना मामा झोपला होता. मला काय करायचं असतं ते मी त्याच्या टाकला तर.
नाही नाही तुम्ही काय मानावं नका धरू हो तुमच्या मामाचं. त्याला काय ते काय डोक्यात आहे काय? ते डोक्यात नाही, ते अर्ध्या आळकुंडाने पिवळं वयले.
बरं आता मा मामी हो मामी आता मामा शांत होय का मामाला?
त्यांनी मारेल होती नाईन्टी. हा वहीन बाई मामा शांत, त्याला माहिती मामा शांत नाही झाला तर मामी लापरावानी वडील.
हा आता मामा मी काय म्हणतो मामी मी कान पकडतो भाई याच्या पुढं आता मा कोण.
अहो जावाई तुम्ही त्यांचं काय म्हणावं घ्या, त्या माणसानं नाईन्टी पेल होती.
हा का?
काय कोणी का असं सासूला उचलून आणि पलंगावर टाकीत का?
नाही गलती मागून झाली मी.
या साडीमुळे तुम्ही फसले.
हा साडे
काय टेन्शन नका घेऊ, चला चला, काय लोड नका घेऊ.
चल मामी मी काय म्हणतो तुम्ही मस्त बनवा भजी भजी बनवा मामाला.
हा हा मी करते बरोबर.
हा.